नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
नमस्कार. आरोह ही आमची स्वयंसेवी संस्था आहे. त्याची प्रतिनिधी म्हणून मी आज इथे उपस्थित आहे. मी संस्थेची अध्यक्ष आहे. माझं नाव विशाखा राव. माझ्याबरोबर माझे सगळे सहकारी, आमचे उपाध्यक्ष डॉक्टर आशिष शहाणे, CEO Sharmishtha Gandhi आणि कोषाध्यक्ष श्रीमती मिल्का ढोरे मॅडम या उपस्थित आहेत. आरोहची संस्था आपली 20 वर्षे आता पूर्ण होत आहेत. त्या दृष्टीने आरोहची संस्थेचं एक वाटचाल कळावी सगळ्यांपर्यंत आणि काय आम्ही करतो आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या आपल्या काही अचिव्हमेंट्स काय झालेल्या आहेत त्याचं एक आम्ही एक प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. हे प्रदर्शन राणी लक्ष्मीबाई हॉल, लक्ष्मीनगरचा 8 रस्ता स्क्वेअर जवळ आहे आणि ते 9, 10, 11 हे 3 दिवस आहे. आरोह संस्थेच्या बाबतीत मी थोडक्यात सांगेन की आम्ही जवळजवळ 25,000 विदर्भातील महिलांना स्किल्स ट्रेनिंग देऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा एक त्यांना एक दिशा दाखवलेली आहे आणि जवळजवळ 65% महिला स्वतःचे उद्योग, त्याचप्रमाणे समूह उद्योग या दोन्ही तिन्ही प्रकाराने स्वतःच्या पायावर आज उभ्या आहेत आणि त्यांच्या संसाराला हातभार लावत आहे. याचबरोबर नागपूरला आपलं एक रंगरेषा म्हणून आपण क्लस्टर, फॅब्रिक बेस्ड क्लस्टर बनवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. इथे 350 महिलांना आपण फॅब्रिक बेस्ड ट्रेनिंग दिलेलं आहे. त्याच्यामध्ये शिवणकाम आहे, स्क्रीन प्रिंटिंग आहे, ब्लॉक प्रिंटिंग आहे आणि त्याच्यातनं महिलांचे समूह वेगवेगळे उत्पादनं बनवत आहे. तर त्याचे रंगरेषा म्हणून त्याचा आपला एक ब्रँड तयार केलेला आहे संस्थेचा आणि त्या उत्पादनांचंही प्रदर्शन इथे राहणार आहे. याचबरोबर आपलं एक पर्यावरणाचं मोठं काम आरोह संस्था करते. त्याच्यामध्ये मास अफॉरेस्टेशन आणि अर्बन अफॉरेस्टेशन याच्यामध्ये आपलं मुख्यत्वे काम आहे. याच्यामध्ये IIITला आपण 18 एकरमध्ये स्थानिक प्रजातींचं, स्थानिक झाडांचं एक जंगल तयार केलेलं आहे. वेगवेगळे आपण तिथे वॉटर बॉडीज पण तयार केलेल्या आहेत आणि एक खूपच छान सगळ्यांनी पाहण्यासारखा तो उपक्रम झालेला आहे. 14 NMCच्या शाळांना आपण अडॉप्ट केलं आहे पर्यावरण शिक्षणासाठी आणि तिथे पर्यावरण शिक्षणाचं आणि त्याचप्रमाणे एक सेंद्रिय पद्धतीने किचन गार्डन कसं करावं याचं आपण शिक्षण देतोय. त्याचप्रमाणे waste segregation, composting, rain water harvesting या वेगवेगळ्या पद्धतीचं आपण शिक्षण देतोय. तर हा सगळा जे आरोहाचा वाटचाल आहे आरोहची, याच्यामध्ये खूप सुंदर अनुभव आले आहेत, काही चॅलेंजेस आलेले आहेत. 20 वर्षाच्या वाटचालीमध्ये आम्हाला असं वाटतंय की खूप काही झालेलं आहे, चांगलं काम झालेलं आहे, ते सगळ्यांनी पाहावं ह्या दृष्टीने आपण हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तर सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा या दृष्टीने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ह्याला थोडीशी पब्लिसिटी द्यावी. NGO आहे त्याच्यामुळे आम्ही जाहिराती वगैरे असं काही फारसं करू शकत नाही, पण तुमच्या मार्फत आम्ही समाजापर्यंत पोहोचू आणि ते जर येतील तर त्यांना त्याच्यातनं जरूर काही ना काही शिकायला मिळेल आणि ह्याच्यातनं मला असं वाटतं वेगवेगळे उपक्रम चालू होऊ शकतील.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.